पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या मेट्रो प्रकल्पासह अकरा हजार दोनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी सोलापूर विमानतळासह बेडकिन औद्योगिक क्षेत्राचं पंतप्रधानांनी केलं राष्ट्रार्पण भिडेवाड्यातील क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पहिल्या कन्याशाळा स्मारकाची पायाभरणी मागील सरकारांच्या काळात ठप्प झालेल्या सर्व विकास प्रकल्पांना आत्ताच्या डबल इंजिन सरकारच्या काळात वेग मिळाला असल्याचं पंतप्रधानांकडून अधोरेखित आज महाराष्ट्राला नव्या संकल्पांसह मोठ्या उद्दिष्टांची गरज पुण्यासारख्या शहरांना प्रगतीचं आणि नागरी विकास केंद्र बनवण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त राज्यात महायुती सरकारकडून चौफेर विकास सुरू विरोधकांनी कितीही फेक नरेटिव्ह पसरवला तरी विकास आणि नागरिकांचं कल्याण थांबणार नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केंद्र सरकारच्या पाठबळामुळे राज्यात विकासकामांना वेग आल्याचं उपमुख्यमंत्र्यांकडून अधोरेखित विरोधकांच्या भूमिकेवर केली टीका मन की बात कार्यक्रमाद्वारे परकीय गुंतवणूक निर्यातीत निरंतर वाढ मेक इन इंडियाची यशोगाथा पंतप्रधानांकडून अधोरेखित दर्जेदार आणि स्थानिक वस्तू खरेदीवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन मन की बातच्या प्रवासाला दहा वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल पंतप्रधानांनी श्रोत्यांचे मानले आभार दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या अथक प्रयत्नांची केली प्रशंसा आणि सीमेकड पलीकडील दहशतवादाचं पाकिस्तानचं धोरण कधीही यशस्वी होणार नाही आणि त्यांना त्यांच्या कृत्यांचे परिणाम नक्कीच भोगावे लागतील परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर